अडखळ येथे आरोग्य शिबीर झालं संपन्न. सविस्तर वृत्त. पणदेरी आरोग्य उपकेंद्र अडखळ अंतर्गत आरोग्य कॅम्प घेण्यात आला. त्याचप्रमाणे आयुष्यमान कार्डही काढण्यात आलं. यावेळी डॉक्टर मोगी यांनी डोळ्यांची तपासणी केली, तर डॉक्टर बैकर मॅडम यांनी रक्तदाब आणि शुगर चेकिंग केलं. आशिष कीर यांनी रक्त तपासण्या केल्या. सर्व कर्मचारी, आरोग्य सेवक गाडेभाऊ, पोटफोडे भाऊ, जायबाय उबाले, आरोग्य सेविका निवडुंगे, आडे सिस्टर्स, तांबोळी खुले, शेख सर, आरोग्य सेवक, सुपरवायझर भेकत सर, गटप्रवर्तक मानसी आपटे, आशा स्वयंसेविका संचिता महाडिक, संजीवनी दिवेकर, प्राची पोद्दार, भारती लोखंडे, सायली महाडिक, अंगणवाडी सेविका प्राजक्ता बिजन, निधी सोनगरे यांनी यावेळी आरोग्य शिबिर संपन्न करण्याकरता विशेष सहाय्य केलं. पणदेरी आरोग्य उपकेंद्र अडखळ अंतर्गत आरोग्य कॅम्प घेण्यात आला. याचप्रमाणे या ठिकाणी आयुष्यमान कार्ड देखील करण्यात आलं. अडखळ येथे आरोग्य शिबिर संपन्न. विशेष प्रतिनिधीसह दैनिक सूर्योदय, अडखळ, पणदेरी.
निश्चितच आपल्या या ग्रामस्थांचं अभिनंदन करावं त्या ठिकाणी आहे का हा आरोग्याशी निगडीत भाग आहे. जर का आपलं गाव स्वच्छ असेल, आपलं घर स्वच्छ असेल, तर निश्चितच आपल्याला रोगराईपासून वंचित राहू शकतो किंवा रोगराईपासून आपण अलिप्त राहू.